यंत्रणेकडून काटेकोरपणे पडताळणी सुरू आहे आणि त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या आणखीन घटणार आहे. दुसरीकडे फेब्रुवारीचा 8वा हप्ता आजपासून मिळायला सुरुवात होणार आहे. पाहुयात हा एक विशेष रिपोर्ट.
लाडकीला फेब्रुवारीचा हप्ता आजच. वित्त विभागाकडून 3490 कोटी वर्ग. पडताळणीमुळे लाभार्थ्यांच्या संख्येत घट. एकीकडे लाडक्या बहिणींच्या अर्जांची शासकीय यंत्रणेकडून काटेकोरपणे पडताळणी सुरू आहे, दुसरीकडे फेब्रुवारीचा 8वा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता होती. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाकडून 3490 कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. डिसेंबर अखेर 2 कोटी 46 लाख महिला लाभार्थी होत्या. त्यातील 5 लाख महिला अपात्र ठरल्यात. त्यामुळे जानेवारीपर्यंत 2 कोटी 41 लाख लाभार्थी महिला आहेत. मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण सरकारने काटेकोर निकष लावलेत. पाहुयात कोणते निकष आहेत आणि नियमात काय बदल केलाय. 4 चाकी वाहन कुटुंबात असेल तर योजनेचा लाभ घेता येणार नाही. महिला परराज्यामध्ये विवाह करून स्थायिक झाली असेल त्याही महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत eKYC करून हयातीचा दाखलाही जोडावा लागणार आहे. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC करावी लागणार आहे. अर्जात दिलेली नावं आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावं यात तफावत आढळून आली आहे. अशा 16.5 लाख महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद केलं जाणार आहे. नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना एकत्रित 1500 रुपयांचा लाभ मिळेल, त्यापेक्षा अधिक पैसे मिळणार नाहीत. यासाठी प्रत्येक विभागातून माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आता नव्याने छाननी सुरू झाल्यानं अपात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे निकषांबाहेर लाभ घेतलेल्या किती लाडक्या बहिणी अपात्र ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामुळे सरकारी तिजोरीवरील भारही कमी होणार आहे.
नमस्कार लाडकी बहिणींनो, या लाडक्या बहिणी तुम्ही आता पाहिला असेल सविस्तर पैसे तुम्हाला मिळणार आहे. 3490 कोटी रुपये अजितदादा पवार यांनी अर्थ खात्याने 3500 कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे. इथं त्या ठिकाणी 3490 कोटी रुपये एवढे महिलांना वितरित केले जाणार आहेत. परंतु ज्या साधारणतः एक 40 लाखापर्यंत महिला असतील ज्या अपात्र केल्या जातील, म्हणजे 2 कोटी 41 लाख महिलांचा जो आकडा होता तो 2 कोटी 1 लाखापर्यंत येणार आहे. त्यामुळे 8वा हप्ता तुमचा फेब्रुवारीचा काही महिलांना मिळाला आहे. त्यासोबत तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक महिला आहेत इथं, अनेक महिला इथं अपात्र होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला 8वा हप्ता मिळाला असेल तर कमेंट करा, नसेल मिळाला तर काळजी करू नका. सोमवारपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. 3490 कोटी रुपयाचं वितरण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या बँकेमध्ये जे आतापर्यंत लाडक्या बहिणीचे खाते तुमच्या ज्या ज्या बँकेमध्ये पैसे आले त्याच बँकेत पैसे येणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल सुरुवातीला तर लाखो महिला इथं आता अपात्र होणार. वेगवेगळे कारण आहेत, पडताळणी प्रक्रिया आहे, विविध राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्या विविध योजना आहेत. त्या योजनेतून तुम्ही दुहेरी लाभ घेत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यासोबत तुमचं DBT account हे आधार लिंक नसेल तरीही त्या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. सोबत नुसते पैसेच नाही तर तुम्हाला अपात्र सुद्धा केले जाणार आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट आणि ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता आणि अजूनही अशा महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालं नाहीये, त्या महिलांनी स्वतःचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह करायचंय कुठल्याही कंडिशनमध्ये, तरच त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर 3490 कोटी रुपये सरकारने वित्त विभागाकडे सुपूर्द केलेले आहे. तो चेक तुम्ही पाहत असाल, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी चेक दिला आणि अर्थ खातं, त्यासोबत महिला बालविकास मंत्री यांच्याकडे. आता हे पैसे तुमच्या खात्यात सोमवारपासून येतील. काही महिलांना मिळाले, ज्या कुठल्या उर्वरित महिला राहिल्या असतील त्यांना अजून पैसे नाही मिळाले, साधारणतः एक 40 लाखापर्यंत महिला अपात्र होतील. 2 कोटी 1 लाख महिलांना हे पैसे जमा होणार आहेत. हे तुम्ही टीव्ही मध्ये पाहिलं असेल, बातम्यामध्ये पाहिलं असेल आणि या न्यूज मध्ये सुद्धा माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. काळजी करू नका. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, तुम्हाला पैसे येतील. आणि कमेंट करायचे कुठलं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे आणि 8 हप्ता मिळेल.